यांच्या आदेशाने छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघासाठी ज्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली उमेदवारी दिली की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय संदीपानजी bhumre साहेब यांचं आपण सर्वप्रथम या ठिकाणी संभाजीनगर जिल्ह्याच्या वतीने त्या ठिकाणी स्वागत करणार आहे. आणि म्हणून मी प्रमुख पदाधिकाऱ्यांना विनंती करीन का या ठिकाणी आपण संदीपानजी bhumre साहेब यांची उमेदवारी त्या ठिकाणी निश्चित झाल्याबद्दल आपण त्या ठिकाणी गुच्छ देऊन त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करावं. सर्व पदाधिकारी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, महायुतीचा जय, महायुतीचा
जय.
आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या उमेदवारीबद्दल या ठिकाणी प्रत्येकाच्या मनामध्ये काय होईल काय होईल, परंतु त्याला पूर्ण विराम त्या ठिकाणी मिळाला आणि जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपानजी bhumre साहेब यांची महायुतीची उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निश्चिती झाली. आणि म्हणून एक छोटेखानी जी बैठक या ठिकाणी आपण बोलवली, त्या बैठकीमध्ये काय काय घडलं हे फक्त एक दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी मी आपल्या समोर मांडणार आहे. या ठिकाणी पंचवीस तारखेला महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पंचवीस तारखेला आपल्याला संदीपानजी bhumre साहेब यांचा उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी आपल्याला दाखल करायचा आहे. आणि म्हणून सर्वप्रथम मीटिंग मध्ये जे ठरलं तर आपल्या सहा विधानसभा मतदारसंघामधून मग वैजापूर असेल, कन्नड असेल, गंगापूर असेल, संभाजीनगर पूर्व असेल, संभाजीनगर मध्य असेल, संभाजीनगर पश्चिम असेल, या सही मतदारसंघामधून आपल्याला त्या ठिकाणी सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे कार्यकर्ते यांना क्रांती चौकला पंचवीस तारखेला सकाळी नऊ वाजता आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी बोलून घ्यायचंय. क्रांती चौक पासून फॉर्म भरायला आपल्याला त्या ठिकाणी रॅलीला सुरुवात करायची आहे.
फुलमंडीमध्ये त्या ठिकाणी आपला समारोप त्या ठिकाणी होणार आहे. आणि समारोप झाल्यानंतर प्रमुख पदाधिकारी जसं जसं वेळ असेल गुरुनी सांगितल्याप्रमाणे तसं तसं ज्यांची ज्यांची पाच जणांची फॉर्म भरण्याची जबाबदारी असेल त्यांनी त्या ठिकाणी जाऊन फॉर्म त्या ठिकाणी भरायचा आहे. आणि म्हणून कुणी मी मध्ये आलो पाहिजे अशी घाई त्या ठिकाणी करू नये. आणि म्हणून पंचवीस तारखेचं नियोजन सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी प्रमुख समजून घेण्याची जबाबदारी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. उद्या तेवीस तारीख आहे. मी सर्व पदाधिकाऱ्यांना मुद्दाम सांगेन का उद्या तेवीस तारखेला संभाजीनगर शहर पूर्व, मध्य आणि पश्चिम संभाजीनगर शहराची सर्व पक्षाची, मग त्यामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, प्रहार असेल, रासप असेल आणि रिपाई आठवले साहेबांचा गट असेल, या सर्व मित्र पक्षाने उद्या दहा वाजता याच कार्यालयामध्ये त्या ठिकाणी शहराच्या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी हे सर्व हजर राहतील, परंतु ज्यांच्या ज्यांच्याकडे शहराचं पद असेल त्या सर्वांनी उद्या दहा वाजता या ठिकाणी यावं याची सर्वांनी नोंद त्या ठिकाणी करायची आहे. चोवीस तारीख आपण नियोजनासाठी फ्री ठेवलेला आहे, कारण पंचवीस तारखेचं नियोजन आपल्याला करायचं आहे आणि मग चोवीस तारीख आपण त्यामध्ये फ्री ठेवलेला आहे. चोवीस तारखेला ग्रामीण भाग असू द्या का शहर भाग असू द्या, सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्याला रॅलीमध्ये कशी पब्लिक आणता येईल, रॅलीमध्ये कार्यकर्ते कसे आणता येईल, रॅलीमध्ये पदाधिकारी कसे आणता येईल, हे चोवीस तारखेला आपण आपल्या आपल्या विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी त्या ठिकाणी पूर्ण करायची आहे. पंचवीस तारखेला आपल्याला त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. सव्वीस तारखेला त्या ठिकाणी आपण परत फ्री दिवस ठेवलेला आहे, परंतु सत्तावीस तारखेला वैजापूर तालुक्याचा ग्रामीण भागाचा जे दहा सर्कल आहे त्या दहा सर्कलच्या मीटिंग आम्ही सत्तावीस तारखेला वैजापूर विधानसभेच्या त्या ठिकाणी लावलेल्या आहे. आणि म्हणून वैजापूर तालुक्याचे जेवढे जेवढे पदाधिकारी असतील त्यांनी त्याची त्या ठिकाणी नोंद घ्यायची. त्यानंतर गंगापूर तालुक्यासाठी गंगापूर तालुक्यासाठी तीस तारीख आपण ग्रामीण भागासाठी दिलेली आहे. त्या त्या तालुक्याच्या पदाधिकारी नोंद करून घ्या. तीस तारखेला गंगापूर तालुक्यासाठी आदरणीय आमदार प्रशांत भाऊ बंब यांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी आपण गंगापूर तालुक्याचा ग्रामीण भाग करायचा आहे. पाच तारखेला रत्नापूर तालुका त्या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. एकोणतीस तारखेला सॉरी दोन तारखेला रत्नापूर तालुका पूर्ण करायचा आहे, एकोणतीस चारला कन्नड तालुका पूर्ण करायचा आहे, सत्तावीस तारखेला वैजापूर तालुका त्या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. छत्रपती संभाजीनगर शहरासाठी परत प्रचार रॅलीसाठी तीन दिवस त्या ठिकाणी दिलेले आहे. अठ्ठावीस तारखेला उमेदवार म्हणून वैयक्तिक भेटीगाठी त्या ठिकाणी ते करणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने खऱ्या अर्थाने आजच्या मध्ये झालेल्या बैठकीचं नियोजन सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. बाकीचा उल्लेख करणार नाही, परंतु आज मुहूर्त खूप चांगलं आहे आणि म्हणून आजही आपल्याला सर सांगू एक प्रतिनिधी स्वरूपामध्ये एक उमेदवारी अर्ज आपल्याला दाखल करायचा आहे, मुहूर्त म्हणून आज दाखल करायचा आहे. त्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवार प्लस चार असे पाचच पदाधिकारी त्या ठिकाणी जाणार आहे. आणि मध्ये ठरल्याप्रमाणे उमेदवार म्हणजे शिवसेना, शिवसेनेचा उमेदवार, भाजपाचा एक, राष्ट्रवादी एक, मनसे एक, रासप एक, असे पाचच पदाधिकारी कलेक्टर ऑफिसला त्या ठिकाणी जातील. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो की माझी जरी इच्छा असेल तर bhumre साहेबाचा फॉर्म भरण्यासाठी मी जावं, तरी सुद्धा मी टाळलं पाहिजे. म्हणजे आपण आजचं सांगतो मी, कारण प्रत्येकाची इच्छा आहे फॉर्म भरायला जायची है ना. आणि म्हणून आपल्यावरती जेवढी जेवढी जबाबदारी त्या ठिकाणी असेल तेवढं काम आपण त्या ठिकाणी करावं. एवढंच आजच्या या मीटिंग मध्ये जे घडलं ते मी आपल्या समोर मार्गदर्शन म्हणून नाही तर मला खरं माहीत नव्हता म्हणून मोठा आवाज म्हणून सांगितलं तुम्ही बोला, म्हणून मला बोलण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. सर्वांचं आभार व्यक्त करतो. सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार मित्र.
आज उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच सर्वपक्षीय महायुतीची बैठक झाली आणि याच्यामध्ये सांगायला हरकत नाही की आपण मोजके पदाधिकारी बोललेले होते, जिल्हा प्रमुख, महिला आघाडी आणि आमदार आणि महत्वाचे पदाधिकारी बोललेले होते. पण याबाबत इथं सगळेच उपस्थित झालेले. पण मला सांगायचं की संभाजीनगर जिल्ह्याचे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची उमेदवारी त्याविषयी खूप काही चर्चा झाली, याच्यात मी भाषण करणार नाही. पण मला सांगायचं की महायुतीनं आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं, बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, सगळ्याच्या आशीर्वादानं या जिल्ह्याची उमेदवारी मिळाली. आणि मला सांगायचं, पहिलीच बैठक आज आपण कोर कमिटीच घेतली. पंचवीस तारखेला आपण फॉर्म भरतोय. पंचवीस तारखेला स्वतः सीएम, डेप्टी सीएम दोन्ही आणखी नेते मंडळी हे उपस्थित राहणार आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की आता तालुका वाईज बैठका उद्या होणार आहे, परवा होणार आहे आणि आपल्याला पंचवीस तारखेला दहा नऊ वाजता, शिरसाटजी नऊ वाजता, नऊ वाजेला आपल्याला क्रांती चौकला जमायचंय, कारण सगळे नेते मंडळी आपली येणार आहे. आणि भव्य रॅलीत आपल्याला हा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. मला खात्री आहे की महायुतीचे सर्व कार्यकर्ते या रॅलीसाठी येतील. म्हणून मी आज जास्त न बोलता की आम्ही आज एक मुहूर्त म्हणून एक चार पाच जण जाऊन एक आपला मुहूर्त म्हणून एक फॉर्म टाकणार आहे. कोणी गैरसमज कोणी करून घेऊ नका, कारण निवडणुकीच्या आयोगाच्या सूचनेनुसार फक्त उमेदवार धरून ते पाच, फक्त पाच जणांना जाता येतं. कारण सगळ्याची इच्छा असते की मी गेलो पाहिजे, मी गेलो पाहिजे, पण आपल्याला काही बंधन नाही, आपल्याला जाता येत नाही. म्हणून आपण कोणीही आपण त्याबद्दल राग मानू नका. माझी आपल्याला विनंती आहे, दिवस थोडे, कारण आपल्याला दिवस कमी, पण आपली यंत्रणा त्यांच्यापेक्षा सुद्धा एक म्हणजे फास्ट आहे. आणि म्हणून मला सांगायचे, दिवस जरी कमी असेल तर आपण घरोघर जाऊन आपल्याला प्रचार करायचा आहे. मला जितका वेळ तालुक्याला देता येईल, जितका वेळ शहराला देता येईल, तितका वेळ देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तापमान वाढलेले, आपल्याला सकाळी आणि संध्याकाळीच आपल्याला सभा असतील, रॅल्या असतील, हे आपल्याला करावं लागणार आहे. मी पुन्हा एकदा सगळ्याचे आभार व्यक्त करतो. मला उमेदवारी तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने, नेते मंडळीच्या आशीर्वादानं, बाळासाहेबांच्या आशीर्वादानं ही उमेदवारी तुमच्या आशीर्वादानं मिळालेली. निश्चित मी आपल्याला सांगू इच्छितो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जास्तीत जास्त मताधिक्यानं कशी ही जागा निवडून येईल आणि नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान करण्यासाठी आपल्या हक्काचा खासदार नुसतं संभाजीनगरच नाही तर आपल्या जालन्याचा सुद्धा खासदार, म्हणजे आपले हे कॉमन आहे, कोणतं जालना आणि संभाजीनगर. आपल्याला जालन्याला कमळाला सुद्धा आपल्याला सहकार्य करायचं आणि संभाजीनगरला आपल्याला धनुष्यबाण, म्हणजे आपल्याला दोन खासदार हे आपल्या हक्काचे दिल्लीत असले पाहिजे. एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो, जास्त न बोलतो.